कसं आहे वातावरण सांगा मित्रांनो. का इथं हा बारीक धबधबा आहे, आज पाऊस नसल्यामुळं. हे रामलिंग देवस्थानाचं शिखर, हे सीताची नाणी. इथं राम वनवासाला जाताना इथं राहिले. सीताची नाणी इथं, हे सीताची नाणी. कायम 24 तास पाणी असतं तिथं. खाली गाय मुख म्हणून नाही इथं दाखवतो तुम्हाला. तिथं रामानं बांध आणला होता. हे पोलीस मॅडम बसलेत का त्यांच्या खालच्या बाजूला रामानं बांध बांधला होता तिथं. चला. नेटवर्क हुडकी त्यात का काय दुसरं काय कळाना. कुठं आहे त्यांना जाऊन करा. कसे आहे पब्लिक, लवकरात लवकर जावं लागलं आपल्याला आता. हो इकडं धबधबा, हो धबा धबा जातंय का रस्ता बाहेर, नाही तर आपल्याला धरायची माकडं.
जाते वाटते की बघ.
बघ की पब्लिक ते काय तिथून निघतंय तो. नाही नाही, तो तिथून त्या धबधब्यापासून अजून करून दाखवतो.
इकडंच असं सेम इकडे बी आहे ना स्ट्रक्चर इकडे.
तिकडे पलीकडे.
तीच आहे.
नाही नाही, तिकडे आहे की. वानर सेना, जय श्रीराम. माकडे धरून आहेत म्हणजे बरं आपल्याला.
आपण धरायचं त्यांच्या आधी आपण चालला.
जरा
यायला आता सुरुवात झाली आहे.
मग त्याच्यामुळे तर आपण निघून जायचं. <laughs> भिजायचं तर नाही आपल्याला, लय ताप होतोय पुन्हा. वाळा आहे काय ऊन आहे आज पण नग. गेल्या वर्षीचीच बातमी झालेली आहे ना, आणि का आणि काय.
ह्या वर्षी उद्या कोणाला तरी खेळणार तरी घसरला नाही ना एवढं
तो होय नाही कसं चप्पल हातात घ्यावा. चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो धबा धबा. हे श्री क्षेत्र रामलिंग बालाघाटच्या डोंगर रांगेत वसलेलं आहे. श्रीराम वनवासाला जाताना इथं होते. कसं आहे वातावरण? मराठवाड्याचं मिनी महाबळेश्वर नाही, भारताचं मिनी महाबळेश्वर आहे. इंग्लंडची राणी इथंच राहायला होती.